माझे नाव सुशांत संदीप गाडे, इयत्ता पाचवी. माझ्या शाळेचे नाव गव्हर्मेंट मराठी मॉडेल स्कूल, येळूर. माझ्या सर्व आदरणीय गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा, गुरूंची पूजा करण्याचा दिवस. आज मी अशाच एका गुरुभक्तीची कथा सांगणार आहे. निषाद हा भिल्लाचा राजा, एकलव्य हा त्याचा मुलगा. तो खूप हुशार होता, तसाच आज्ञाधारकही होता. त्याला धनुर्विद्येची फार आवड होती, म्हणून तो गुरु द्रोणाचार्याकडे गेला. द्रोणाचार्य हे कौरव व पांडवांचे गुरु. अर्जुन हा त्याचा आवडता शिष्य. एकलव्य हा भिल्लाचा मुलगा असल्यामुळे त्यांनी त्याला धनुर्विद्या शिकवायला नकार दिला. एकलव्याला वाईट वाटले. तो रानात निघून गेला. त्याने गुरु द्रोणाचार्यांचा एक मातीचा पुतळा तयार केला. त्या पुतळ्याच्या साक्षीने तो धनुर्विद्या शिकू लागला आणि थोड्याच दिवसात तो एक उत्तम धनुर्धर झाला. एकदा गुरु द्रोणाचार्य शिकारीला गेले होते, तेव्हा त्यांच्याबरोबर त्यांचा शिष्य अर्जुनही होता. गुरु द्रोणाचार्य त्यांचा शिकारी कुत्रा फिरता फिरता एकलव्याजवळ आला व जोरजोरात भुंकू लागला. एकलव्याने ते पाहिले व त्याच्या तोंडावर असे काही बाण मारले की कुत्र्याचे भुंकणे बंद झाले, पण कुत्र्याला इजा मात्र झाली नाही. कुत्रा धावत धावत गुरु द्रोणाचार्याकडे गेला. द्रोणाचार्यांनी कुत्र्याचे बाणाने भरलेले तोंड पाहून द्रोणाचार्यांना आश्चर्य वाटले. कुत्र्याचे बाणाने भरलेले तोंड ते बाण काढले आणि हे कौशल्य कोणाचे हे पाहण्यासाठी निघाले. पुढे जाऊन पाहतात तर तो एकलव्य. प्रत्यक्ष गुरूंना पाहून एकलव्याला खूप आनंद झाला. त्यांनी गुरूंना साष्टांग नमस्कार घातला. गुरूंनी मोठ्या प्रेमाने त्याला उठविले आणि विचारले, बाळ, तुझे नाव काय? तुझा गुरु कोण? एकलव्याने जवळच असलेल्या पुतळ्याकडे बोट केले. तो तर द्रोणाचार्यांचा पुतळा. ते पाहून द्रोणाचार्यांना आश्चर्य वाटले. द्रोणाचार्य म्हणाले, हा तर माझा पुतळा. आता तू मला गुरुदक्षिणा दिलीच पाहिजे. एकलव्याने मोठ्या आनंदाने होकार दिला. गुरु द्रोणाचार्य हे अर्जुनपेक्षा वर चढ होऊ नये म्हणून त्याचा उजवा अंगठा गुरुदक्षिणा म्हणून मागितले. क्षणाचाही विलंब न लावता एकलव्याने आपला उजवा अंगठा कापून दिला. असा होता गुरुभक्त एकलव्य. धन्यवाद.